सिंह राशीच्या लोकांनो, आज तुम्हाला तीन ठिकाणहून मोठा आर्थिक लाभ होणार आहे. जय भवानी मित्रांनो, आजचा दिवस तुमच्या जीवनात नवीन आनंद घेऊन येणार आहे, कारण तुम्ही केलेल्या उपासना आणि सत्कर्मामुळे सर्व देवी देवता तुमच्यावर प्रसन्न आहेत आणि त्यांच्या आशीर्वादाने तुम्हाला अनेक ठिकाणहून मोठा आर्थिक लाभ मिळेल. सोबतच तुमच्या आयुष्यातील अनेक वर्षांपासून चालत आलेली आर्थिक समस्या दूर होणार आहे. तुमच्या कुटुंबातील सर्व सदस्यांच्या जीवनात लक्ष्मीची कृपा होणार आहे. तुमच्यासाठी हे सर्व तुमच्या कुंडलीतील शुभ कर्मे, उपासना आणि ग्रहांमुळे होईल. हा नक्षत्राचा शुभ परिणाम आहे आणि या चमत्कारामुळे तुमचे संपूर्ण आयुष्य बदलून जाईल आणि तुमचे कुटुंब तुमच्यासाठी जय जय म्हणू लागेल. त्याच्या नाराजीमुळे तुम्हाला मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागेल, पण आजपासून तुमच्या जीवनात अशी वेळ येत आहे जेव्हा कालभैरव तुमच्यावर पूर्णपणे कृपा करतील आणि त्यांच्या कृपेने तुमचे जीवन पूर्णपणे बदलून जाईल. घरच्या कुटुंबासाठी मोठी आनंदाची बातमी, यासोबतच समाजात तुमचा मान सन्मान वाढवणार आहे, जो तुम्हाला कालभैरव महाराजांच्या कृपेने किती मोठी आनंदाची बातमी मिळणार आहे, तुमच्या आयुष्यात कोणता चमत्कार घडणार आहे याच्या संपूर्ण माहितीसाठी तुम्हाला पैसे कुठून मिळणार आहेत, कृपया पूर्ण व्हिडिओ पहा. सिंह राशीच्या लोकांनो, कालभैरवाच्या आशीर्वादाने तुम्हाला या काळात तुमच्या व्यवसायात मोठे यश मिळेल. तुम्हाला लवकरच पदोन्नती मिळू शकते. एवढेच नाही तर येत्या काही दिवसात तुम्ही केलेल्या कोणत्याही कामाचे चांगले परिणाम पाहायला मिळतील. मग ते शिक्षणाशी संबंधित असो, नोकरीशी संबंधित असो, व्यवसायाशी संबंधित असो किंवा कुटुंबाशी संबंधित असो. तुमच्याकडे कोणतीही मोठी मालमत्ता किंवा कोणतीही प्रलंबित असताना तुम्हाला तुमचे पैसे परत मिळू शकतात. जर तुम्ही दीर्घकाळापासून घर किंवा वाहन खरेदी करण्याचा विचार करत असाल परंतु यश मिळत नसेल तर आता तुमची इच्छा पूर्ण करण्याची वेळ आली आहे, कारण कालभैरव महाराजांच्या आशीर्वादाने आता तुमची इच्छा लवकरच पूर्ण होईल. पण वाहन खरेदी करताना हे लक्षात ठेवावे की शनिवारी लोखंडी वस्तू किंवा इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदी करणे शुभ मानले जात नाही. सिंह राशीच्या लोकांनो, असे मानले जाते की यावेळी कालभैरव महाराज तुमच्यावर विशेष कृपा करतात आणि त्यांचा आशीर्वाद तुम्हाला मिळणार आहे. परंतु कालभैरव बराच काळ तुमच्यावर कोपला होता, त्याची शक्ती गेली होती, त्यांची वाईट नजर तुमच्यापासून दूर गेली होती. त्यामुळे तुम्हाला सर्व समस्यांचा सामना करावा लागेल. तुमच्या आयुष्यात नकारात्मकता वाढू लागली, तुमच्यासोबत काही मोठे अपघात होत राहिले, पण आता तुमचा काळ बदलणार आहे, तुम्हाला यश लाभणार आहे.
दुसरे, उद्यापर्यंत तुम्ही कोणतेही काम करू शकाल तरीही तुम्हाला यश मिळत नव्हते. आता तुमच्या छोट्या प्रयत्नांनाही तुम्हाला मोठे यश मिळणार आहे, कारण कालभैरव हे कर्माचे फल देणारे देव आहेत आणि <clears throat> त्यांनी तुमच्यावर कृपा केली आहे. ग्रहांची वाढ होईल आणि काळभैरवाच्या उदयाने तुमच्या जीवनात खूप आनंद होईल. तुम्हाला 301% चांगली बातमी मिळू शकेल. तुमची बिघडलेली कामे पूर्ण होऊ लागतील. जे आजपर्यंत करण्यात अडथळे येत होते आणि ज्या अडचणी येत होत्या त्याही कोणत्या अडथळ्याशिवाय पूर्ण होतील. म्हणजेच एकंदरीत येणारा काळ तुमच्यासाठी सकारात्मक बदल घेऊन येईल. असे नाही की तुम्ही आजपर्यंत पैसे कमावले नाहीत किंवा तुमचे कोणतेही काम पूर्ण झाले नाही. तुमच्या प्रत्येक कामाला वेळ लागत होता. कमावलेला पैसा कुठेतरी व्यर्थ खर्च केला जात होता. इच्छा नसतानाही तुम्हाला इतरांची मदत घ्यावी लागत होती. एकंदरीत तुम्हाला आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत होता. मग तुम्ही भविष्यासाठी कसे नियोजन करू शकता, कुठे गुंतवणूक करू शकता, पण आता असे होणार नाही. आता तुम्हाला इतके पैसे मिळतील की ते टिकवण्यासाठी तुम्हाला खूप मेहनत करावी लागेल. सिंह राशीच्या लोकांनो, व्यवहाराचे मुद्देही यावेळी सोडवले जाणार आहेत. म्हणजेच जर तुमच्याकडून कोणी कर्ज घेतले असेल किंवा तुमच्यावर काही कर्ज असेल तर ते देखील लवकरच सोडवले जाईल. परंतु तुम्ही आत्तापासून कर्ज घेतले नाही <clears throat> किंवा दिले नाही तर ते अधिक चांगली होईल. तुमच्या कुटुंबातील काही नात्यांमध्ये खूप सुधारणा होईल. नोकरी किंवा काही मोठे यश तुमच्या संपूर्ण कुटुंबाला आनंद देईल. जर तुमच्यामध्ये एखाद्या गोष्टीवरून वाद सुरू असेल तर आता तुमचे नाते सुधारेल आणि तुमच्या कुंडलीतील कालभैरव महाराजांचा प्रभाव असाच राहावा आणि तुमच्या जीवनात सुख समृद्धी यावी असे वाटत असेल, कालभैरवाला प्रसन्न ठेवण्यासाठी, तुम्हाला सुरक्षित ठेवण्यासाठी काही उपाय करावे लागतील, जेणेकरून तुमचे परिश्रम आणि समर्पण तसेच तुमची पूजा आणि भक्ती लक्षात घेऊन शनी महाराज तुमच्यावर आशीर्वाद ठेवतील. सिंह राशीच्या लोकांनो, कालभैरव महाराजांना प्रसन्न ठेवण्यासाठी आणि त्यांच्या कृपेने आपल्या जीवनात सुख समृद्धी टिकवण्यासाठी शनिवारी काळभैरवाच्या मंदिरात जाऊन मोहरीचे तेल काळभैरवाला अर्पण करावे. मोहरीचे तेल काळभैरवाला अर्पण करा आणि पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. त्या दिव्यात चिमूटभर काळे तीळ टाका. झाडाला 7 वेळा प्रदक्षिणा घातल्यानंतर दोन्ही हात पिंपळावर ठेवा. झाड आणि डोळे बंद करा.
ओम श्री कालभैरवाय नमा या मंत्राचा 108 वेळा जप केल्यास तुमच्या जीवनातील शनीशी संबंधित सर्व समस्या दूर होतील आणि तुम्हाला कालभैरवाची विशेष कृपा प्राप्त होईल. कारण कालभैरव कृपाळू होतात, मग गरीबालाही राजा बनवले जाते आणि माणसाच्या सर्व समस्या संपतात. सिंह राशीच्या लोकांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला गुरुजींचे आशीर्वाद मिळत राहतील.